कुंभोज-दानोळी रोडवर बिबट्याचे दर्शन, नागरिकात भीतीचे वातावरण. सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या कैद. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज-दानोळी रोडवरील कुंभोज हद्दीतील अमित पोवेकर यांच्या जनावरांचा गोठा व महेश पांडव यांच्या पोल्ट्रीजवळ रविवार चौदा सप्टेंबर रोजी रात्री साडेआठच्या सुमारास बिबट्या आढळून आला. ही घटना सीसीटीव्हीत कैद झाल्यानं परिसरातील नागरिकात घबराहट पसरली आहे. कुंभोज हद्दीतील शेतामध्ये अमित पोवेकर यांच्या जनावरांच्या गोठ्यात असलेल्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यात बिबट्या कैद झाला. हा बिबट्या बाबू जमाल डोंगराच्या दिशेनं गेल्याचं दिसून आलं. कुंभोज व दानोळी गावातील नागरिकांनी महेश पांडव व अमित पोवेकर यांच्या मळ्याजवळ मोठी गर्दी केली. नागरिकांनी त्या परिसरात बिबट्याचा शोध घेण्याचा प्रयत्न केला, मात्र बिबट्या परिसरात आढळून आला नाही. ज्या भागात बिबट्या आढळून आला आहे त्या ठिकाणी रात्री अपरात्री शेतकऱ्यांनी शेतात पाणी पाजायला जाऊ नये असे आवाहन ग्रामस्थांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून केले आहे. हातकणंगले तालुक्यातील कुंभोज, दानोळी, आळते, नेज, शिवपुरी, हिंगणगाव या गावांमध्ये बिबट्याचा वावर मोठ्या प्रमाणात वाढला असून त्याच्या हल्ल्यामुळे पाळीव जनावरे बळी ठरत आहेत. या प्रकारामुळे पशुपालनावर अवलंबून असलेल्या शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान होत असून भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. शेतकरी दिवसरात्र पिकांना पाणी देण्यासाठी शेतात राबत आहेत, मात्र बिबट्याच्या दहशतीमुळे महिला व मजूर शेतात जाण्यास धजावत नाहीत. त्यामुळे शेतीचं काम ठप्प होण्याची वेळ आली आहे. सध्या शेतकरी शिवारात रात्रंदिवस कष्ट करत आहे, मात्र बिबट्याच्या दहशतीमुळे महिलांचा व मजुरांचा सहभाग घटत आहे. शेतीचं काम खोळंबत असून वनविभागानं तत्काळ उपाययोजना कराव्यात अशी मागणी होत आहे. मोकाट शेळ्या, श्वान, वासरे आणि इतर जनावरे हल्ल्याच्या टप्प्यात आली आहेत. Vasundhara Shakti News साठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.